या भागामध्ये आता या राब भाजून या ठिकाणी या रोपाची वाढ केली जात असते. हे रोप वाढवण्यासाठी जे काड्या कुड्या असतात सुकलेल्या त्या जाळून त्याच्या राब भाजणे असं म्हणतात. ते राब भाजणी करून त्या राब भाजलेल्या ठिकाणी भाताचे बी पेरले जात असतं आणि पाऊस पडल्यानंतर ते उगवत असतं आणि त्याचं पुरेसे वीस पंचवीस दिवस झाल्यानंतर ते भात लावणीला योग्य होत असतं, ती वाढ होत असते. आता याच्यापेक्षा खाली थोडी निम्मी असलं तेव्हा लावणी सुरुवात होत असते. पण आता हे भात वाढून बरेच दिवस झालेले, पण पाऊस अभावी या ठिकाणी एवढंच भाग पतं रोपं खणून त्या ठिकाणी भात रोपणी लावलेली गेलेली आहे, भात लावली केलेली आहे. तर एवढं भात अजून पडून आहे, कारण पीक हे रोप लावण्यासाठी पुरेसा पाऊस नाही, त्यामुळे हे अजून तसं चिंता लागून आहे शेतकऱ्यांना की केव्हा पाऊस पडेल, केव्हा चिखल होईल, या ठिकाणी भात लावणी केली जाईल. ते अर्धवटच अवस्थेत हे रोप पडून आहे. जेव्हा पाऊस होईल तेव्हा लावलं जाईल. आपण बघितलं त्या ठिकाणी मशागत करून ठेवलेली आहे, परंतु चिखल होत नसल्यामुळे ते अर्धवट पडलेलं आहे. तर एवढाच भाग हा रोप लावणी झालेली आहे आणि अजून एवढं रोप पडलेलं आहे. अशा प्रकारचं अर्धवट अवस्थेत हे पडलेलं बघायला मिळतं आहे. अजून पुढे सुद्धा हे भाताचं रोप आहे, त्याला अजून हात लावलेला नाही, कारण चिखल होत नसल्यामुळे हे सुद्धा पडून आहे. ते पिवळं पडून चाललेलं आहे पावसाअभावी आणि पिवळं पडणं म्हणजे पुरेसे पाणी नसल्यामुळे ते सुकायला लागतं. पिवळं पडून नंतर ते लाल होऊन पिकून जातं असतं. त्यामुळे ते काय होतं, रोप जळून लागतो, लाल लाल पडतं आणि त्यामुळे हे पिकाचं नुकसान होऊ शकतं. मग चिंता लागलेली शेत सुरगाणा तालुक्यातील शेतकऱ्यांना की पावसा यंदा का एवढा पडू शकला नाही आणि चिखल होऊ शकला नाही, तर याकडे दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशा प्रकारचे हे शेतीचं वाईट अवस्था सुरगाणा तालुक्यातील भर अवस्था आपल्याला बघायला मिळते आहे. सुरगाणा तालुका हा पावसाचा माहेरघर म्हणून ओळखला जात असतो. सुरगाणा, पेठ, त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरी हे त तिन्ही तत्वावर चार तालुके जे आहेत ते पावसाचं माहेरघर म्हणून ओळखले जात असतात. खूप पाऊस पडतो, पण यंदा मात्र या ठिकाणी उलट परिस्थिती निर्माण झालेली आहे. या भागामध्ये यंदा पाऊसच झाला नसल्यामुळे अतिशय वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. अजून जमिनीमध्ये पण मुरलेलं पाणी नाही, जमिनीची ओल पण पूर्ण भागली नाही आणि त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांची चिंता वाढलेली बघायला मिळते. शासनाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे की त्यांना दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये आर्थिक मदतीची पण गरज भासू शकते. शेतकऱ्यांना पुरेशा अन्न न मिळण्यामुळे या ठिकाणी त्यांची वाईट अवस्था होऊ शकेल. जेवढं पीक येईल त्याच्यावरती त्यांचं उदरनिर्वाह करणं पण मुश्किल होऊ शकतं. या ठिकाणी शासनाने पण या ठिकाणी ज्यांना रेशनद्वारे दहा पंधरा किलोचं धान्य देणं गरजेचं आहे, तर ते जगू शकतील, नाही तर अन्यथा वाईट परिस्थिती या सुरगाणा तालुक्यातील शेतकऱ्याची होऊ शकते. अतिशय गरीब लोक असतात शेतीमध्ये. हे खेडेगाव आहे. या खेडेगावामध्ये पुरेसं राहण्यासाठी योग्य व्यवस्था नसते.
कुडाची घरं असतात, कौलं हे इलायत कौलीचे असतात. हे मात्र बेघर झालेलं आहे शासनाचं, त्यामुळे त्यांनी काही लोकांनी बांधलेलं आहे. काही लोकांना गरीब असतात त्यांना मिळालेलं आहे घर, ते दिसतात. बाकी सर्व कुडाची घरं आहेत, इलायती कौलाची आहेत किंवा नळीचे घरं पण आहेत या ठिकाणी. असे हे शेती क्षेत्र हा एक अनिश्चितचा खेळ शेतीचा झालेला आहे आणि अतिशय कमी भावाने या भात शेतीला भाव मिळत असतो. त्यामुळे उत्पन्न पुरेसं नसतं या सुरगाणा तालुक्यातील शेतकऱ्यांना. गरीब परिस्थिती दिवस जगत असतात. यांना योग्य भाव देणं आवश्यक आहे. जे फळबागांना आपण त्यांचं मार्केट बघतो त्यांना खूप मोठी किंमत असते, चार शंभर शंभर रुपये किलो अशा प्रकारचं भाव मिळत असतो धान्य. आणि या ठिकाणी आपण दैनंदिन जीवन जगत असतो, त्याला भात आपण त्यांना तांदूळ म्हणतो, नागली, वरई, बाजरी हे दैनंदिन जीवनातील जे काही अन्न आहे, धान्य आहे, याला योग्य भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी गरीब राहिलेला आहे. त्याला योग्य भाव देणं गरजेचं आहे. भाजीपाला आज घ्यायला गेलं तर भाजीपालाचा भाव शंभर रुपये किलो, साठ रुपये किलो, ऐंशी रुपये किलो आणि पन्नास रुपये किलोपर्यंत विकला जातो असतो. पण ही भात शेती मात्र पंधरा रुपये वीस रुपयाच्या वरती भाव याला मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची फार वाईट अवस्था निर्माण झालेली आहे. त्यांचं झालेला खर्च पण पुरेसा निघत नाही. तर अशा अवस्थेमुळे शेतकरी हा प्रगती करू शकत नाही. अजूनही बैलजोडीच्या साहाय्यानेच शेती केली जात असते आणि हे पीक कधी चांगलं येईल अशी गॅरंटी नाही किंवा पाऊस हा नेहमी पडेल, चार महिने पडेल अशी गॅरंटी नाही. सुरुवातीला पडला तर मागे शेवटी पडत नसतो, पण शेवटी पडतो चांगला तर सुरुवातीला अशा प्रकारचं नुकसान भात लावण्यासाठी होत असतो. रोप पण होऊन जातं, योग्य वेळी लावणी होत नाही, त्यामुळे त्यामुळे चांगलं भर भरदार पीक येत नाही. असे हे नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांचं होत असतं. धन्यवाद. विजन ऑफ लाईफ या यूट्यूब चॅनलला मी तुमच्या सर्वांचं धन्यवाद मानतो.
राहिले ना काय एका माणसाला पाच किलो,
धन्यवाद. असं
कमीत कमी पंधरा किलो तरी द्यायला पाहिजे, म्हणजे महिना तरी निघायला पाहिजे.
हां, एका व्यक्तीमागे पाच किलो.
एका व्यक्ती मागे पाच किलो जर समजा दहा किलो दिलं, पाच किलो तांदूळ, पाच किलो गहू, काय होणार आहे?
हां, साखर वगैरे मिळते?
हा, साखर वगैरे काय महिन्यात म्हणजे दोन दोन तीन महिन्यातून तेव्हा भेटते.
साखर. ओके. तुमचं नाव काय? हां, नाव सांगा ना तुमचं नाव.
हा, किसन भोये.
किशन भोये. ओके.
कारण काय हल्ली तर आम्हाला भेटतच नाही बा,
हम्म, हम्म.
पण काही लोकांना भेटील बा असं.
हो हो.
हा, दुष्काळच आहे.
अरे तुम्ही तुमचं काम चालू आहे.
मग आता नाविलाज आहे ना. बस समजा हे टाकलं तर खूप.
औषधासाठी तुम्ही वावरात पाहताय ना? हं? गोठ्याली वावरात लावताय ना? ते येतंय तर पुढे गेलं हे मग छोटू बर नाही
हे पाणी दाखव ते.
दाखवा तिकडं मला.
मित्रांनो, आपण बघत आहात <clears throat> vision of life या यूट्यूब चॅनलच्या ब्लॉगमध्ये. व्हिजन ऑफ लाईफ लाईफ या ब्लॉगमध्ये मी आपणा सर्वांसाठी लाईफमध्ये ज्या काही घडामोडी आहेत, विविध घटना आहेत, याविषयी आपल्याला माहिती दिली जात असते. आज आपण बघत आहोत सुरगाणा तालुक्यात तळपाडा या गावी भात शेती कशा प्रकारे केली जात असते, त्यासाठी कोणकोणती मेहनत घेतली जात असते, त्या संदर्भात आपण बघणार आहोत. हे आपले बैल आहेत. या बैलाच्या साह्याने नांगर जुंपून भात शेती केली जात असते आणि खूप मेहनत असते या भात शेतीसाठी. आणि नागली, वरई या सुरगाणा तालुक्यातील आदिवासी पट्ट्यामध्ये हे प्रमुख अन्न पुन्हा धान्य पिकवले जात असतं. आपण बघत आहोत हे भात खचरं. या ठिकाणी या खचरामध्ये किंवा या आवनामध्ये भात लावणी केली जात असते. त्या ठिकाणी पाणी भरपूर लागत असतं चिखल करण्यासाठी. चिखलशिवाय भात रोपणी होत नाही किंवा लावणी होत नाही. आणि या सुरगाणा तालुक्यामध्ये भात लावणीसाठी मजुराची पण आवश्यकता असते आणि मजूर घेऊन ही भात लावणी केली जात असते. कमी लोकांमध्ये भात लावायचं म्हटल्यानंतर या ठिकाणी खूप मेहनत करावी लागते. खूप दिवस या ठिकाणी भात लावणीसाठी जात असतात, म्हणून मजुरांची आवश्यकता असते. आणि ते पूर्ण ख भात रोप खणायचे असतात. त्यानंतर ते इथं लावणीसाठीच्या चिखल करून लावायचं लागत असतं. आणि मग हे चिखल करण्यासाठी आपल्याला ह्या बैलजोडी आहे, या बैलजोडीच्या साहाय्याने नांगरणी करावं लागते चार वेळा. एक पहिल्या वेळा पूर्ण या शेतीची नांगरणी करताना पुन्हा ढेकळं बाहेर निघत असतात, माती कोरडी असते. त्यानंतर त्याच्यामध्ये पुन्हा दोन तीन वर चर चिरण दिलं असतं, म्हणजे नांगरणी केली जाते. नंतर त्याची बारीक माती होत असते आणि पाऊस पडल्यानंतर त्याचा चिखल होत असतो. आणि मग चिखल होण्यासाठी पाण्याची पुरेशी गरज असते, कारण पाणी मुरत असतं त्याच्यामध्ये. मग पुरेसे पाणी जेव्हा येतं त्यावेळी त्याचा चिखल होतो. नंतर त्या ठिकाणी भात लावणे योग्य ते खचरामध्ये किंवा ला त्या आवनामध्ये भात लावू शकत असतो आपण. आणि मग ह्या बैलांच्या साहाय्याने अनेक वेळा चिखल करण्यासाठी बैलांना वापर करून नांगरणी केली जात असते, चार वेळेस चिरण केलं जातं. आणि नंतर त्या नांगरून झाल्यानंतर त्याचे ते उंचवटा असतो त्याला लेवल करण्यासाठी आपल्याला हे जे आळवट आहे या आळवटाच्या साहाय्याने आपण त्या ठिकाणी चिखल केलेलं ते लेवल करतो आणि लेवल करून त्या ठिकाणी चिखल हे योग्य लेवलला आल्यानंतर आपण त्या ठिकाणी भाताला रोपणी करत असतो. ही भाताची शेती आहे. हे बघा, या ठिकाणी रोपणी करून ते लेवल केले, पुढे पुढे बघा तिथं जास्त आपल्याला दिसतं ती नांगरणी केलेली आहे, ते उंचवटा आहे. पण तिथं आळवट हे आळवट गेलं नसल्यामुळे ते उंचवटा दिसतो, पण ते आळवट फिरल्यानंतर ते लेवल येत असतं आणि नंतर भात रोपणीला सोपं जात असतं. याला जू म्हणतात किंवा आपण त्याला जुवाडी असं म्हणतात. आणि या जुवाडीच्या बैलांचे दोन दोन बैल इथं जोडले जात असतात आणि नंतर त्या ठिकाणी आळवटाच्या साहाय्याने या ठिकाणी ही भात शेतीसाठी जे आव्हान आहे त्या आव्हानामध्ये चिखल करून पाणी पडल्यानंतरच, पाऊस पडल्यानंतरच खरे शक करू शकतो. आणि ह्या ठिकाणी ही भात शेती आज पहिल्यांदा लावली गेलेली आहे. या दोन दिवसापूर्वी ही लावलेली आहे, कारण सुरगाणा तालुक्यामध्ये गेल्या जून महिन्यापासून पाऊस पडलेला नाही. हे दोन तीन दिवसापूर्वी पाऊस पडला आणि थोडासा पाऊस पडला, जास्ती पडला नसल्यामुळे फक्त एका आवनाची लावणी झालेली आहे, भाताची लावणी केली शकलेली आहे. आणि बरेचसे नागरिक अजून भाता शेती लावणी करू शकलेले नाही, कारण पाऊस सुरगाणा तालुक्यामध्ये पाच टक्केही पाऊस झालेला नाही आणि त्यामुळे लोकांना या पाण्यासाठी खूप वणवण करावं लागतं. अशी काही लोकांकडे विहीर असल्यामुळे त्या ठिकाणी पाणी विहिरीच्या प पंपाच्या सहाय्याने ते विहिरीतून पाणी काढून चिखल केले जात असतो आणि ते भात रोपणी करतात. परंतु जे असहाय्य लोक आहेत त्यांना विहीर नाही, पंप नाही, त्या लोकांना अजून भात लावणी केलेली नाही. पाच टक्क्याच्या वर अजून लावणी झालेली नाही. आज सुरगाणा तालुक्यात तळपाडा या गावी मी हे शूटिंग करतो आहे. हे बैल आहेत, या बैलाच्या सहाय्याने आतापर्यंत काल रोपणी केलेली आहे, भाताची लावणी केलेली आहे. त्यांना चार दिवस हे लावणी करायला लागले, कारण जेवढं चिखल झालं तेवढंच त्या ठिकाणी लावणी करतात, मजूर पेटत नसल्यामुळे. मित्रांनो, आपण आता बघत आहोत हे पाऊस अतिशय कमी पडत असल्यामुळे भात लावणे अगोदर मग या ठिकाणी पाऊस कमी पावसामध्ये हे वरीचं पीक लावले, वरीचे हे रोप लावलेलं आहे. वरीच्या पिकाचं रोप वाढल्यानंतर ह्या ठिकाणी ते एक एक रोप जे आहे ते टाकले जात असतं, खाली फेकून या ठिकाणी लावले जात असतं आणि या ठिकाणी दोन तीन लोक पीक लावू शकत असतात. आणि अशा प्रकारची मेहनत करून या वरीच्या पिकाला आणि भात शेतीच्या पिकाला एवढा भाव मिळत नाही, खूप कष्ट करावं लागत असतं. लोक एवढं कष्ट करून त्यांची प्रगती झालेली नाही. अजूनसुद्धा ह्या शेती ही बैलजोडीच्या ना झोपूनच शेती केली जात असते. या बैलांना खूप मेहनत लागते, त्यांना चारा लागत असतो. आता गवत उगलं नाही अजून, त्यामुळे बैलांना चाऱ्याला पण गवत नाही. मित्र, तुम्हाला मी आता मागेच बोललो की या ठिकाणी भात शेतीसाठी ही नांगराची आवश्यकता असतं. असं नांगर असतं आणि त्याला जू जोडल्यानंतर बैलाच्या सहाय्याने ही नांगरणी केली जात असते. या ठिकाणी चिखल करायचा प्रयत्न केला, परंतु पाऊस पुरेसा नसल्यामुळे चिखल होऊ शकलेला नाही आणि त्यामुळे ही भात शेती अर्धवट या ठिकाणी लावणी झालेली आहे. बघा, ज्या भागात चिखल झाला तेवढा भाग फक्त इथं तर भात रोपणी केलेली आहे, लावणी केलेली आहे. एवढ्याच भागामध्ये चिखल होऊ शकला, इकडे पाणी नसल्यामुळे चिखल होऊ शकलेला नाही आणि ते नांगर तिथेच ठेवून दिलेलं आहे. तर अशी अवस्था ह्या सुरगाणा तालुक्यामध्ये भात शेतीची झालेली आहे. आता इथं बघा, हे रोपं उरलेले आहेत, ही लावणी व्हायला पाहिजे होती पण अजून झालेली नाही. का तर चिखल होऊ शकला नसल्यामुळे ते तसंच पडून राहिलेलं आहे. एवढ्या भागामध्ये वरच्या टप्प्यामध्ये तिथं वरीचं पीक आहे ते लावलेलं आहे आणि खाली हे खचर बघतो, या खचरामध्ये हे भात लावलेले आहे. हे दोन लावण्यामध्येच फक्त भात लावले गेलेलं आहे. अजून बरेचसे भात लावणी बाकी आहे. त्या त्यासाठी हे भाताचं रोप अजूनही तसंच पडून आहे, कारण पाऊस पडत नसल्याने या भात शेतीचे हे रोप अजून खणायला सुरुवात केलेली नाही. कारण या पावसाशिवाय भात लावलं जात नाही आणि भात रोप हे जे खणून ठेवलं किंवा आपण त्याला उपटून ठेवलं तर त्या मरू शकतं आणि त्यामुळे खोदलं नाही. याचा पण निघून चाललेला आहे, म्हणजे वाढ होण्यात दीड महिना झालेला आहे. भात भात पिकाला नव्वद ते एकशे वीस दिवस लागतात, त्यामध्ये वेळेत लावलं तर त्याला पीक जोमदार येत असतं आणि त्याचं वळ वाय वाढून गेल्यानंतर पीक मोठ येऊ शकत नाही आणि त्याची वाढ होऊन गेल्यानंतर त्याला पीक फार कमी प्रमाणात येत असतं. त्यामुळे ही भात शेती वेळेवर लावली गेली पाहिजे. तर पाऊस नसल्यामुळे लोकांचे मोठे हाल होत आहेत. हे भाताचं रोप आहे बघा, कशा प्रकारे वाढलेलं आहे. ते थोडं यापेक्षा निम्मे असतं तेव्हाच भातात रोपणीला सुरुवात होत असते. आता हे वाढून जरा बरेच दिवस झाले, पंचवीस तीस तीस ते पंचेचाळीस दिवस झालेला आहे रोपाला वाढून. आता ते लावणी योग्य होऊन गेलेलं आहे, परंतु अजून आजपर्यंत लावू शकले नाही का ते पावसाअभावी ते तसंच आहे. त्यामुळे लोकांना चिंता लागलेली आहे की पाऊस कधी पडेल आणि कधी आपण हे लावू शकतो. यानंतर आपण हे भुईमुंग लावलेलं आहे बघा, भुईमुंग उगलेलं आहे आणि ह्या भुईमुंगामध्ये सुद्धा आता ह्या पाऊस पडल्यामुळे थोडंसं वाढ झालेलं आहे. आता याच्यामध्ये याचं निंदणी झाल्यानंतर म्हणजे गवत काढल्यानंतर हे चांगल्या प्रकारे भर येऊ शकतो. आता हे फुलायला लागलेलं आहे. अशा भुईमुंग हे लावलेलं आहे, ते रोप जरा योग्य दिसतंय. आपण आज तळपाडा म्हणजे सुरगाणा तालुक्यातील तळपाडा या गावी आहोत आणि ह्या तळपाडा गावी ही भात शेतीची जी अवस्था आहे ती आपण बघत आहोत. शंकर महाले, शंकर मोतीराम महाले यांच्या शेतामध्ये आपण आहोत आणि त्यांनी केलेले भात लावणी आणि आपण त्याचं जे भात लावणीसाठी केलेलं जे मशागत आहे. आपण या ठिकाणी बघतो नांगरणी केलेली आहे, पण चिखलाअभावी ते तसं पडून पडलेलं आहे. त्यामुळे लोकांना चिंता लागलेली आहे, यंदा पीक कसं येणार किंवा पाऊस पडल्याशिवाय आम्ही या ठिकाणी आमचा उदरनिर्वाह करू शकत नाही, ही अवस्था निर्माण झालेली आहे. तरी शासनाने याकडे लक्ष देऊन सुरगाणा तालुक्यामध्ये खरंच दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली, दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे. पाऊस पडला तर त्यांना पीक येऊ शकतं. कधी कधी पाऊस सुरुवातीला चांगला पडतो म्हणून पीक येतं, परंतु शेवटी मात्र ज्यावेळेस हे भात शेती जी आहे जेव्हा फुलावर येत असतं त्यावेळेस पाऊस नसल्यामुळे ती भात शेतीसुद्धा या ठिकाणी वाया जात असते किंवा त्याला पुरेसं पावसाअभावी भात शेती ही जोमदार येऊ शकत नाही, अशी अवस्था असते. कधी कधी सुरुवातीला पाऊस न पडल्यामुळे उशिरा पिकणी हो ला लावणी होत असते आणि त्यामुळे शेवटी शेवटी पाऊस नसल्याने किंवा सुरुवातीला पाऊस जास्त पडल्याने पण नुकसान होत असतं. अशा प्रकारची अवस्था या सुरगाणा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची झालेली आहे. आता चिंता लागलेली आहे शेतकऱ्यांना की कशा प्रकारे पाऊस कधी येणार म्हणून. वातावरण पावसाचं दिसतंय पण पाऊस पुरेसा पडत नाही. हे ढगाळ वातावरण आलेलं आहे. थोडंसं झिमझिम पाऊस पडतं, ज्याचं चिखल पण मुरत होत नाही, कारण चिखल होण्यासाठी पाऊस वाहून जावा लागत असतो. मात्र हे झिमझिम पाऊस पडल्यामुळे तिथेच मुरत असतो, त्यामुळे चिखल होत नाही पुरेसा आणि त्यामुळे ही शेती तशीच आज लावणी पडलेली आहे. धन्यवाद. व्हिजन ऑफ लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये ही अशी माहिती मी भागवत महाले हा देत असतो. तर आपण या ठिकाणी सुरगाणा तालुक्यातील भात शेती संदर्भात आणि वरई लावणी केली ते आपण बघितलं आहे. धन्यवाद.